महाराष्ट्र मित्रांनो, आपण आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर हा अवघ्या काही मिनिटात किंवा काही तासामध्ये आपण लिंक करू शकतो. तर तो कशा पद्धतीने आपण करू शकतो, तर याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण आपल्याला याविषयी माहिती देणार आहे. तर आपण आपल्या आधार कार्डला जो मोबाईल क्रमांक आहे तर हा आपण Aadhar U C एलच्या माध्यमातून अवघ्या काही मिनिटात किंवा काही तासामध्ये आपण लिंक करू शकतो. शक्यतो शनिवार आणि रविवार या दिवशी आपला मोबाईल नंबर हा Aadhar U C एलच्या माध्यमातून सर्वात फास्ट लिंक होत असतो. अवघ्या काही मिनिटामध्ये किंवा तासामध्ये शनिवार आणि रविवार याच दिवशी आपला आधार कार्ड का अपडेट केलं जातं? शनिवार आणि रविवार या दिवशी आधार कार्डचे जे सर्व्हर आहे तर याच्यावरती ट्रॅफिक ही कमी असते. सुट्टीचे दिवस असल्यामुळे आधारच्या साईटवरती लोड कमी असतो, त्याच्यामुळं शनिवार आणि रविवारी आपलं आधार कार्ड हे काही मिनिटातच अपडेट होत असतं आणि इतर दिवशी त्याच्यावरती लोड असल्यामुळं पाच ते सहा तास अपडेशनमध्ये जातात. तर ज्यांना कोणाला आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे आणि एकदम फास्ट करायचा आहे तर त्यांनी Aadhar U C L सेंटर्सला भेट देऊन आपण आपलं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून घेऊ शकता. आणि शनिवार रविवार व्यतिरिक्त जे काही दिवस आहेत त्या दिवसांमध्ये आपला मोबाईल नंबर हा आपल्या आधार कार्डला पाच ते सहा तासामध्ये हा लिंक होत असतोच. तर आपण नक्की Aadhar U C L सेंटरला भेट द्या आणि आपला मोबाईल नंबर लिंक करून बघा. आपला मोबाईल नंबर हा काही तासामध्ये किंवा शनिवार रविवार जर केलं तर काही मिनिटामध्येच आपला मोबाईल नंबर हा आधार कार्डला लिंक होतो. तर चला मित्रांनो, आमच्या सेंटरवरती ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड अशा पद्धतीने फास्ट अपडेट झालेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया बघूयात. भाऊ, किती मिनिटामध्ये आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक झाला?
तेरा मिनिटं.
अगोदर काय झालं होतं?
अगोदर ओ टी पी येत नव्हता.
हां, आणि तू माझ्याकडे आल्यावर किती मिनिटामध्ये मी तुला नंबर लिंक करून दिला?
तेरा मिनिटामध्ये.
तेरा मिनिटामध्ये, बरोबर?
हां.
म्हणजे प्रोसेसला गेल्यानंतर मोजून चार ते पाचच मिनिटात तुझ्या लगेच अपडेट झालं ना?
हो.
त्यांच्यावर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा होता, मोजून तेरा मिनिटामध्ये त्यांचा आधार कार्डला मोबाईल नंबर आपण लिंक करून दिला आहे. त्यांना उद्या स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा होता, शेवटची तारीख आहे. तर ज्यांना ज्यांना असे फास्ट मोबाईल नंबर लिंक करायचे असतील तर त्यांनी मला कॉल करा. आता तुम्ही दोघं जण आले होते आधार अपडेट करायला, किती वेळा तुमचं आधार कार्ड अपडेट झालं? किती टाइम लागला अपडेट करायला?
काय अर्धा तास चालू दोघांचे अर्धा तास
हां, आणि याच्या अगोदर किती किती दिवस लागत होते अपडेट करायला? किती दिवस लागले तुम्हाला? किती दिवस लागले सांगा ना.
पंधरा दिवस गेले.
नंबर लिंक झाला का? इथं किती मिनिटात झाला?
हा ना.
किती मिनिटात झाला इथे?
मला.
अर्धा तासात दोन्ही दोन्ही.
दोन्ही झाले ना? पंधरा मिनिटात नंबर नंबर लिंक झाला का नाही झाला? बरं. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक होत नव्हता, प्रोसेसमध्ये दाखवत होते, पण त्यांचा पंधरा मिनिटामध्ये आपण मोबाईल नंबर लिंक करून दिला. हे बाई, काका आले होते आज आधार अपडेट करायला आले ना?
हम्म. हम्म.
किती मिनिटात तुमचं आधार कार्ड लिंक झालं काका?
लय झटक्यात.
हां, दहा पंधरा मिनिटाच्या आतमध्ये झालं का नाही झालं?
हम्म.
ठीक आहे, तर काका समाधानी आहे. पंधरा मिनिटात त्यांचं आधार कार्ड लिंक झालं. तर ही महत्त्वाची जी माहिती होती तर मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमचे जे येणारे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत हे आपल्यापर्यंत पोहोचले जाऊ शकतील. जय महाराष्ट्र.